अभियानांतर्गत सुनील तुळशीराम कदम यांच्या शेतात आलेलो आहोत आणि हा त्यांना आपल्या शासनामार्फत सौर ऊर्जेवरती चालणारा कृषी पंप मिळालेला आहे आणि त्या अनुषंगाने आज त्यांच्या शेतीला आपण भेट देत आहोत. सुनील कदम आता आपल्याला ते चालू करून कसं काय पाणी कसं काय येतं ते सांगतील.
ह्या शेताला विजेची कमतरता असल्यामुळे मला शेतीपंप गव्हर्नमेंटने दिला. आता हा ऊस आहे, हा माझा एकरी 2.5 ते 3 टन निघतो आणि रात्रीचे उसाला पाण्याची गरज नाही, कारण ही लाईटचा सवालच नाही आणि सौर ऊर्जेवर असल्यामुळे दिवसात फक्त काम करू शकतो आणि व्यवस्थित पाणी देऊ शकतो. हे आता थोड्या वेळ इथे रान पडलेले होते कडेनं, ते आता मी लसूण लावलेला आहे.
हे असं सुंदर असं पाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतीसाठी या ठिकाणी उपलब्ध होत आहे.
आणि मेन चीज म्हणजे शेतावर याची गरज नाही. ॲप हा दिलेला आहे, ॲपवर मोबाईलवर बंद होते आणि चालू होते. त्यामुळे शेतकऱ्याला पळापळी करायची जरूरत नाही. घरूनच बंद होते आणि घरूनच चालू होते.
सांगा, बोला.
ॲप हा दिलेला आहे, ॲपवरच मी बंद करतो आणि चालू करतो. त्यामुळे आपल्याला पळापळी करायची किंवा जायची काही गरज नाही.
जोडधंदा
जोडधंदा म्हणूनच आपल्या घरचं काहीतरी करायचं, शेतीचं करायचं, पण पळापळी गरज लागत नाही.
माझी
वेळेची बचत.
वेळेची बचत खूप होते याच्यामुळे.
बचत झालेली वेळ.
आणि बचत झालेल्या वेळेत मी आपलं संध्याकाळी चक्की चालवतो. गिरण छोटीशी आहे, ती चालवत असतो.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.